मागच्या काही दिवसापूर्वी मी फेसबुकवर एक पोस्ट बघितली, ज्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी महाराष्ट्रातील मुलींसाठी पहिली शाळा काढली असा ढोल बडवला जातो, पण खरं तर महाराष्ट्रात मुलींच्या शाळा 1848 पूर्वीच होत्या आणि अशा 8 शाळा महाराष्ट्रात तेव्हा होत्या. त्यामुळे महाराष्ट्रातल्या मुलींना शिकवण्यासाठी, इथल्या स्त्रियांना शिकवण्यासाठी कुठल्याही महात्म्याने यायची गरजच नव्हती, असं देखील या पोस्टमध्ये म्हटलं होतं. मी जेव्हा या विषयाचा अभ्यास सुरू केला तेव्हा मला असं लक्षात आलं की महाराष्ट्रात खरंच 1848च्या पूर्वी 8 शाळा होत्या. पण त्याच्या पुढची गोष्ट फार महत्त्वाची आहे, ती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अशा प्रकारच्या कुठल्याही पोस्टचा उद्देश असाच असतो की भारताची संस्कृती ही जगातली सर्वात महान संस्कृती आहे आणि आमच्या संस्कृतीत स्त्रियांना पहिल्यापासूनच समान स्थान आहे. हे तेवढ्यावरच थांबत नाही. ही गोष्ट फक्त संस्कृतीचं उदात्तीकरण करत नाही, तर ती समोरच्या एका महामानवाच्या, एका नेत्याच्या चारित्र्याचं हनन देखील करते. आणि अशा प्रकारचं स्लो पॉयझनिंग हे बंदुकीच्या गोळीपेक्षा जास्त घातक असतं, हे इतिहासानं अनेक वेळा सिद्ध करून दाखवलंय. म्हणून म्हटलं की मला जे सत्य सापडलं ते आपण पुराव्यानिशी आजच्या या व्हिडिओमध्ये मांडू, कारण त्यामुळं अशा प्रकारचे आरोप होणं बंद होईल. कारण सावित्रीबाई फुले यांच्यावर त्यांच्या कार्यकाळातच अनेक लोकांनी शेणाचे, मातीचे गोळे फेकून मारले. आत्ताच्या 21व्या शतकात पुन्हा एकदा याच सनातनी लोकांच्याकडून त्यांच्यावर डेटारूपी शेणाचे गोळे फेकले जाण्याची वेळ यावी, हे या देशाचंच दुर्दैव आहे. आता बघूया शाळांच्या बद्दलची माहिती. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रात म्हणजेच तेव्हाच्या बॉम्बे स्टेटमध्ये ज्या मुलींच्या शाळा होत्या त्या सर्व शाळा मुंबई, पुणे, अहमदनगर अशा महत्त्वाच्या शहरांच्या पुरत्या मर्यादित होत्या. आणि यातली दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या शाळा ख्रिश्चन मिशनऱ्यांनी सुरू केलेल्या होत्या. त्या सगळ्या शाळा ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या धर्मांतराच्या उद्देशासाठी बनवलेल्या होत्या. स्त्रियांना शिक्षण देऊन त्यांचं धर्मांतर घडवून आणणं हा त्या शाळांचा मुख्य उद्देश होता. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी महाराष्ट्रात निर्माण केलेल्या शाळा आणि त्याच्या पूर्वीच्या या ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या शाळा यांच्यात काय फरक आहे ते पुढं सांगतोच, पण त्या अगोदर बघूया की या शाळा तरी कोणत्या होत्या. त्या अर्थानं महाराष्ट्रातली पहिली मुलींची शाळा म्हणजे the Bombay Native Female School. हिची स्थापना 1820 साली जॉन विल्सन आणि त्याची पत्नी मार्गरेट विल्सन या दोघांनी स्थापन केली.
हे जॉन आणि मार्गरेट विल्सन हे दोघेही ख्रिश्चन मिशनरी होते. ते स्कॉटिश मिशनशी संबंधित होते. याशिवाय सिंथिया फरार नावाची एक अमेरिकन महिला 1827 साली भारतात आली आणि 1831 साली तिनं मुंबई आणि अहमदनगर अशा दोन ठिकाणी मुलींच्या शाळा सुरू केल्या. महाराष्ट्रात 1813 साली अमेरिकन मराठी मिशनची स्थापना झाली. या अमेरिकन मिशनरी संस्थेनं 1840 साली ग्रँट रोड गर्ल्स स्कूल आणि 1845 साली the Worli girls school अशा दोन शाळा चालू केल्या. Reverend Elijah Bridgman, Reverend Samuel Kellogg, Reverend William Carey हे अमेरिकन मराठी मिशनचे महत्त्वाचे पदाधिकारी होते. याशिवाय 1832 साली रोमन कॅथलिक मिशनने मुंबईमध्ये the Columba girls स्कूलची स्थापना केली. रेव्हरंड मेरी जीन डे साल नावाच्या फ्रेंच मिशनरी स्त्रीनं ही संस्था स्थापन केली होती. याशिवाय महाराष्ट्रात चर्च मिशनरी सोसायटी कार्यरत होती, जिनं 1834 साली the Thomas girls school नावाच्या शाळेची स्थापना केली. 1836 साली मुंबईतले एक सनदी अधिकारी असणाऱ्या जॉन क्लेंडन यांनी the native female school नावाच्या शाळेची स्थापना मुंबईतच केली. त्यानंतर बोरीबंदर मिशननं 1839 साली बोरीबंदर गर्ल्स स्कूलची स्थापना केली. तर त्याचवेळी प्रेस्बेटेरियन चर्चने the Colaba girls स्कूलची स्थापना केली. या होत्या महाराष्ट्रातल्या 1848च्या पूर्वीच्या शाळा. आता आपण बघूया या शाळा स्थापन का झाल्या. तर 1813 साली ब्रिटिशांनी चार्टर ऍक्टनुसार भारतात ख्रिश्चन धर्माचा प्रसार करण्यासाठी मिशनऱ्यांना मुभा दिली. त्यानुसार मग या ख्रिस्ती मिशनऱ्यांनी भारतामध्ये अनेक संस्था स्थापन केल्या. या संस्थांनीच हे लक्षात घेतलं की भारतातल्या महिलांना शिक्षणापासून वंचित ठेवलं जातं, त्यामुळं त्यांनी महिलांना आपलं टार्गेट बनवलं आणि त्यानुसार महिलांसाठी शाळांची सुरुवात केली. या शाळामध्ये शिकणाऱ्या मुलींचं धर्मांतर घडवून आणलं जात होतं. त्याचवेळी अनेक वेळा ज्या मुलींचं धर्मांतर झालेलं नसेल त्यांना देखील धर्मांतर करता येईल याच उद्देशानं या शाळेत ठेवलं जात होतं. त्यामुळे या शाळेत असणाऱ्या अनेक मुली या ख्रिश्चन धर्मीयच असायच्या. आता आपण पाहूया की या शाळांमध्ये काय शिकवलं जात होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या शाळांमध्ये लिहायला आणि वाचायला शिकवलं जात होतं. त्याचबरोबर ख्रिश्चन व्हॅल्यूज शिकवल्या जात होत्या, म्हणजेच ख्रिश्चन धर्माचे संस्कार त्या मुलींच्यावर केले जात होते. याशिवाय मुलींना शिवणकाम, भरतकाम अशा प्रकारचं व्यावसायिक शिक्षण देखील दिलं जात होतं. त्यामुळे 1848 सालाच्या पूर्वी महाराष्ट्रात स्थापन झालेल्या या शाळांनी कोणत्याही प्रकारचं सर्वसमावेशक काम केलं नाही. त्या शाळा स्थापन करण्यामागं कोणत्याही प्रकारचा उदात्त उद्देश नव्हता, कोणत्याही प्रकारची स्त्रियांच्या शिक्षणाची कळकळ नव्हती.
स्त्रियांच्या शिक्षणाची कळकळ असणारं एक उदात्त धोरण समोर ठेवून या देशात, या महाराष्ट्रात पहिल्यांदा स्त्रियांच्यासाठी शाळेची सुरुवात झाली ती 1 जानेवारी 1848 साली ती सुरू केली महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी. कारण या दिवसानंतर खऱ्या अर्थानं स्त्रियांसाठी शिक्षणाची दारं उघडली. कारण या प्रकारचं शिक्षण घेण्यासाठी आता त्यांना कुठल्याही प्रकारचा आत्म्याचा किंवा संस्कृतीचा किंवा आपल्या धर्माचा व्यापार करायची गरज नव्हती. त्यांना फक्त शिकण्यासाठी शिकता येत होतं. म्हणूनच आपण महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतातल्या स्त्रियांचे मुक्तिदाते असं म्हणतो. आणि त्यामुळंच, त्यांच्या या उद्देशामुळंच त्यांच्या पूर्वीच्या ख्रिस्ती मिशनऱ्यांशी आणि त्यांनी निर्माण केलेल्या शाळांशी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांची कोणत्याही प्रकारची तुलना होऊच शकत नाही. त्यामुळं फक्त महाराष्ट्रात 1848च्या पूर्वी मुलींच्या शाळा होत्या एवढंच फक्त पाहून त्याच्या व्हॉट्सॲप फॉरवर्ड्स आणि पोस्ट एकमेकाला पाठवून आपली बुद्धी गहाण ठेवू नका. त्यापूर्वीच्या शाळा भारतातल्या स्त्रियांना शिक्षण देत होत्या, पण त्या त्यांच्याकडून भारतीय संस्कृतीची हत्या करून घेत होत्या, हे देखील लक्षात ठेवा. त्यामुळं आपल्या आई, बहीण, बायको, मुली यांना शिक्षण मिळवून देणाऱ्या, यांना शिक्षणाचा अधिकार देणाऱ्या Savitribai Phule यांच्यासारख्या व्यक्तीवर, यांच्यासारख्या महान व्यक्तीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्यासाठी गोळा केलेले ते डेटारूपी शेणाचे गोळे आपल्याच कपाळावर मारून घ्या आणि या देशाचं आणखी नुकसान करू नका. अशा प्रकारच्या पोस्ट तुम्ही पाहिल्या आहेत का? जर पाहिल्या असतील तर त्या पोस्टला या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर द्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पाठवा, जे लोक अशा प्रकारचा प्रचार करतात. तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील या व्हिडिओवर आम्हाला विचारा, त्यांची उत्तरं आम्ही जरूर देऊ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा the Marathi बाणा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.